काळ्या मसाल्याचं वांग. प्रथम कढईमध्ये हे खोबरं भाजून घेऊया. तिळे ते पण भाजून घेत आहे. अशा पद्धतीने आपण एकत्रित असा मसाला बनवून घेत आहोत. हे थोडंसं खोबरं मी गॅसवर भाजून घेतलेलं आहे, ते पण आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे सगळं काढून घेऊया. साधारण 2 चमचे तेल टाकून घेऊया. पाव चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडते तर त्यामध्ये टाकून घेऊया हा कढीपत्ता. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. आपण एक वाटण तयार करून घेऊया. घेतलेलं खोबरं, तीळ, आलं आणि लसूण हे पूर्ण असं आपण मसाला तयार करून घेत आहोत. थोडीशी भाजलेली जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, कोथिंबीर याचा पूर्ण आपण प्रथम वाटण करून घेऊया. वाटण तयार झालंय तर त्यामध्ये 1 चमचा मी मीठ टाकून घेते. अशा प्रकारे ह्या वांग्यांचे मध्यभागी नेहमीप्रमाणे काप करून घेतलेले आहे आणि आपण आता हा मसाला सगळा त्यामध्ये काढून घेऊया. सगळा असा एकत्रित मसाला वाटायचा म्हणजे त्याचं भरण तयार छान होतं. यामध्ये पाण्याचा वापर नाही केलेला, सुका मसाला वापर बारीक केलेला आहे. त्यामध्येच टाकून घेऊया 4 चमचे शेंगदाण्याचा कूट. आपल्याला आपल्या आवडीनुसार टाकायचा आहे शेंगदाण्याचा कूट. जर कमी वाटत म्हणजे आवडत असेल तर मग कमी टाकला तरी चालतो. जसा रस्सा आपल्याला पाहिजे असेल त्या पद्धतीने आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आणि 1 चमचा गरम मसाला. अशा पद्धतीने 1 चमचा गरम मसाला टाकून घेत आहे. आज आपण भरलेली मसाल्याची वांगी बनवत आहोत. सगळं साहित्य असं एकत्र करून घ्यायचं व्यवस्थित. जर वाटलं तर थोडंसं आपण तेल टाकून घेऊया. यामध्ये तेल टाकण्याची गरजच नाही. आणि आता आपण ही वांगी व्यवस्थित अशी भरून घ्यायची.
परतून झालाय कांदा, छान असा परतून झालेला आहे. तर त्यामध्ये टाकून घेऊया चिमूटभर हिंग आणि हे भरलेली जी वांगी आहे तर ती त्यामध्ये फ्राय करून घेऊया व्यवस्थित. अशा पद्धतीने व्यवस्थित भरून घ्यायची आहे सगळी आणि परतून घेऊया. अशा प्रकारे चांगली परतल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकत आहे. आणि आता आपण त्यामध्ये टाकूया गरम पाणी. थोडंसं पाणी टाकायचं. पाणी चांगलं उकळून घेतलेलं आहे. उकळी आली आहे. आता त्यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर छान शिजू. आपण आता बघूया वांग्याची भाजी तयार झाली की नाही ते. मस्त आहे, छानच दिसते भाजी पण छान शिजली. त्यावर टाकून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे आपली ही वांग्याची भाजी खाण्यासाठी तयार. गॅस बंद करूया.
अशा प्रकारे बनवा काळ्या मसाल्याची वांगी. अशा प्रकारची वांगी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.